अहमदाबाद शहर आपल्या नेहमीच्या गजबजाट होतं. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावर गडबड सुरू होती. प्रवासी आपल्या सामानासह चेक इन करत होते. काही जण प्रियजनांना निरोप देत आहेत, तर काही जण उत्साहानं आपल्या सुट्टीच्या योजनांबद्दल बोलत होते. याच विमानतळावरून एअर इंडियाचं फ्लाईट ए आय एकशे एकाहत्तर बोईंग सातशे सत्त्याऐंशी ड्रीमलायनर लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे उड्डाण घेणार होतं. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. यात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक होते. प्रत्येक प्रवासाची स्वप्न वेगळी होती. कोणी लंडनला बिझनेससाठी चाललं होतं, कोणी कुटुंबाला भेटायला, तर कोणी सुट्टीसाठी. पण कोणालाही कल्पना नव्हती की ही दुपार त्यांच्या आयुष्यातील शेवटची दुपार ठरणार आहे. दुपारी एक वाजून अडोतीस मिनिटांनी विमान रनवे ते तेवीसवरून उड्डाण घेतं. pilot कॅप्टन सुमित सबरवाल आणि त्यांचा सहपायलट, ज्यांच्याकडे एकूण नऊ हजार तीनशे तासांचा उड्डाणाचा अनुभव होता, विमान उडत होते. विमान सहाशे पंचेचाळीस फूट उंचीवर पोचतं आणि अचानक काहीतरी भयंकर घडतं. अवघ्या एका मिनिटात विमान मेघानगरी परिसरात कोसळतं. एक प्रचंड स्फोट, आगीचे लोट आणि काळ्या धुरांचा ढग. अहमदाबादच्या आकाशात एकच हाहाकार माजतो. तुम्हाला काय वाटतं, असं अचानक काय घडलं असेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आणखी काही भरपूर गोष्टी तुम्हाला या व्हिडिओतून कळणार आहेत. विमान कोसळताच मेघानगर परिसरात एक गोंधळ उडाला. जिथे विमान कोसळलं तिथे मेडिकल कॉलेज हॉस्टेल आणि काही निवासी वसाहती होत्या. विमानाचा काही भाग हॉस्टेलवर आढळला, ज्यामुळे पाच मेडिकल विद्यार्थ्यांचा मृत्यूसुद्धा झाला. स्थानिक लोकांनी सांगितलं की स्फोटाचा आवाज इतका प्रचंड होता की दोन किलोमीटर अंतरावरही तो ऐकू आला. आगीचे लोळ आणि धुराचे ढग इतके मोठे होते की शहराच्या दुसऱ्या टोकांवरूनही हे सर्व काही दिसत होतं. म्हणजे जे काही होतं ते अक्षरशः म्हणजे मनाला हादरून सोडणाऱ्या गोष्टी होत्या. सोशल मीडियावर या दुर्घटनेनं व्हिडिओ व्हायरल झाले. एका व्हिडिओत विमानाचा तुटलेला भाग, जळलेले फुटेज आणि चारही बाजूंनी पसरलेली राख दिसत होती. दुसऱ्या व्हिडिओत स्थानिक लोक आणि बचाव पथकं आग विझवण्याचा आणि जखमींना बाहेर काढण्याचा प्रयत्न करताना दिसत होते. पण या सगळ्यात एक प्रश्न प्रत्येका मनात होता आणि तो की हे कसं घडलं? अहमदाबाद पोलिसांनी तत्काळ घटनास्थळाला भेट दिली आणि बचाव कार्य सुरू केलं. भारतीय लष्कराच्या एकशे तीस जवानांनाही मदत कार्यासाठी हातभार लावला. पण दुर्दैवानं विमानातील बहुतांश प्रवाशांचा मृत्यू झाला. पोलीस आयुक्त ज्ञानेंद्र सिंह मलिक यांनी सांगितलं, आम्हाला एक जण जखमी अवस्थेत रुग्णालयात सापडला, पण मृतांचा आकडा सांगून अजून शक्य नाही. विमान निवासी भागात कोसळलं, त्यामुळे स्थानिकांनाही इजा झाली.
या भयंकर दुर् दुर्घटनेनं एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी फक्त दोन जण वाचले. एक होते रमेश विश्वासकुमार भुचारवाडा, वय अडोतीस, आणि दुसरे एक ब्रिटिश नागरिक. रमेश यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्यांची प्रकृती गंभीर होती. पोलिसांनी सांगितलं की रमेश विमानाच्या मागच्या भागात बसले होते. तिथे अपघाताचा प्रवाह काहीसा कमी होता, पण तरीही त्यांचं वाचणं हे एक चमत्कारच आपण म्हणू शकतो. दुसऱ्या वाचलेल्या व्यक्तींची ओळख अजून उघड झालेली नाही, पण त्यांचीही अवस्था नाजूक आहे. या दोघांच्या वाचण्याने काही आशा निर्माण केली. पण त्याचवेळी एका प्रश्न उपस्थित झाला, बाकी दोनशे चाळीस जणांचं काय झालं आणि या अपघाताचं कारण काय होतं? हा प्रश्न तुम्हाला सुद्धा उपस्थित झाला असेल. थांबा, तुम्हाला काही शक्यता वाटता का? विमान का कोसळलं असेल? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण आपण या दुर्घटनेच्या कारणांचा शोध घेणार आहोत. विमान कोसळल्यानंतर तत्काळ चौकशी सुरू झाली. विमान कोसळल्यानंतर तत्काळ चौकशी सुरू झाली. Director General of Civil Aviation D G C एने एका विशेष पथकाची नियुक्ती केली. प्राथमिक तपासात काही धक्कादायक गोष्ट समोर आल्या. pilot चे मेडे कॉल. विमानानं उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या काही सेकंदात pilot ने मेडे कॉल जारी केला, जो विमानात संकटात असल्याचं दर्शवतो. पण हा call air traffic control A T सीला पोहोचलाच नाही. याचा अर्थ विमानात काहीतरी गंभीर बिघाड होता हे नक्की. दुसरा गोष्ट आहे ही तांत्रिक बिघाड. बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर हे अत्याधुनिक विमान आहे, पण काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की इंजिनमध्ये बिघाड किंवा इलेक्ट्रिकल सिस्टीम फेल झाल्यानं विमानावर नियंत्रण सुटलं असावं. याची पुष्टी अजूनही व्हायची आहे. तिसरी जी गोष्ट असू शकते ही हवामानाचा अंदाज असू शकतो. काहींनी हवामानाचा मुद्दा उपस्थित केला, पण अहमदाबादमध्ये त्यावेळी हवामान स्पष्ट होतं, त्यामुळे हा पर्याय फारसा विश्वासार्ह वाटत नाही. आणि चौथी गोष्ट दहशत आणि जी चौथी गोष्ट आहे ही दहशतवादी कृत्य असू शकतं. काही सोशल मीडियावरती असं सांगण्यात आलं आहे की दहशतवादी हल्ल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला, पण पोलिसांनी याला स्पष्ट नकार दिला. तर तपास अजूनही सुरू आहे. ब्लॅक बॉक्स म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरच्या विश्लेषणानंतर खरं कारण समोर येईल. पण या सगळ्यात एक गोष्ट स्पष्ट आहे, ही दुर्घटना भारताच्या विमान वाहतूक इतिहासातील सर्वात भयानक दुर्घटनांपैकी एक आहे. या दुर्घटनेनं संपूर्ण देश हादरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी तत्काळ घटनास्थळाला भेट दिली. अमित शहा स्वतः दिल्लीहून अहमदाबादला रवाना झाले. बॉलिवूड सेलिब्रिटींनीही शोक व्यक्त केला.
करीना कपूर इंस्टाग्रामवर लिहिलं, या दुर्घटनेनं मन सुन्न झालं आहे. मी प्रवासी, क्रू मेंबर्स आणि त्यांच्या कुटुंबियासाठी प्रार्थना करते. अक्षय कुमार यांनीही शोक व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय स्तरावरही या घटनेची दखल करण्यात आली. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन, पाकिस्तानचे पंतप्रधान मोहम्मद शहबाज शरीफ यांनी शोक व्यक्त केला. या दुर्घटनेत माजी गुजरात मुख्यमंत्री विजय रुपानी यांचाही मृत्यू झाला आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळातही शोककळा पसरली आहे. बचाव कार्यात अहमदाबाद पोलीस, भारतीय लष्कर, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांनी जीव धोक्यात घालून काम केलं. पंचवीस जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, ज्यांची यादी पोलिसांनी जाहीर केली. टाटा सन्स, ज्यांच्याकडे एअर इंडियाची मालकी आहे, यांनी मृत्यूंच्या कुटुंबांना शहाऐंशी पाऊंड म्हणजे अंदाजे एक कोटी रुपये आणि जखमींच्या उपचारांचा खर्च देण्याची घोषणा सुद्धा केली. पण या सगळ्यात एक प्रश्न उरतो, अशी दुर्घटना पुन्हा होऊ नये म्हणून काय करता येईल? विमानांच्या तांत्रिक तपशिलाला अधिक कडक करणं, pilot ला प्रशिक्षण वाढवणं की आणखी काही? ही कहाणी सांगताना माझं मन खूप जड आहे आणि खूप जड होतंय. दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी फक्त दोन जण वाचले आणि त्यांचाही आयुष्याची लढाई अजून संपलेली नाही. या दुर्घटनेनं आपल्याला एक गोष्ट शिकवली, आयुष्य क्षणभंगुर आहे. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांना नेहमी सांगा की ते तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ इथे संपतो, पण तुम्हाला काय वाटतं, ही दुर्घटना टाळता आली असती का? कमेंट्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. मृत्यूंच्या आत्म्याला शांती मिळो आणि जखमी लवकर बरे होत हीच प्रार्थना. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सेफ राहा, हॅपी राहा. जय हिंद, जय भारत.